C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
कवठेमहांकाळ येथील अज्ञात चोरट्यांनी ज्वेलरीचे दुकान फोडून दोन लाख बहात्तर हजाराचा रोख रकमेसह मुद्देमाल लंपास. कवठेमहांकाळ येथील जत रोड येथे मल्लिकार्जुन मंदिराच्या गळ्यातील अज्ञात चोरट्यांनी एका ज्वेलरीचे दुकान फोडून दोन लाख बहात्तर हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या दरम्यान घडली. अज्ञात चोरट्यांच्या विरोधात कवठेमहांकाळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या चोरीची फिर्याद ज्वेलरी मालक योगेश भूपाल जंगम, वय वर्ष अडतीस, राहणार जत रोड, I T I कॉलेजच्या पाठीमागे, कवठेमहांकाळ यांनी पोलिसात दिली आहे. याबाबत माहिती अशी की कवठेमहांकाळ येथे मल्लिकार्जुन मंदिराजवळ यश नावाची ज्वेलर्स दुकान योगेश जंगम यांचे असून त्यामध्ये सोने व चांदीचे दागिने विक्री करीत असतात. गुरुवारी दिनांक एकवीस रोजी दिवसभर ज्वेलर्स चालू करून रात्री आठ वाजताचे सुमारास बंद करून जंगम हे घरी गेले. त्यानंतर घरातील रात्री झोपल्यानंतर शुक्रवारी पहाटे दिनांक बावीस रोजी दोन सत्तावीस वाजता जंगम यांच्या मोबाईलवर ज्वेलर्सचे लॉक कोणीतरी तोडीत असल्याचा मेसेज आल्यावर त्यांनी लगेच उठून चारचाकी वाहनातून ज्वेलर्सजवळ आले असता त्यावेळी ज्वेलर्सचे शटर अर्धवट उघडे व आतील लॉक कुलूप तुटलेले दिसले. त्यावेळी दुकानात चोरी झाल्याचे लक्षात आले. यावेळी जंगम यांनी पोलीस डायल वन वन टू ला फोन केल्यानंतर लगेच तेथे कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस तात्काळ घटनास्थळी हजर झाले. ज्वेलर्सचे आतमध्ये जाऊन पाहिले असता ज्वेलर्समधील विक्रीस ठेवलेले चांदीचे दागिने, बेंटेक्सचे दागिने, सोन्याची ठेवलेली मोड व सात हजार रुपये रोख रक्कम तसेच डी व्ही आर मशीन नसल्याचे दिसले. त्यामध्ये एक लाख पन्नास हजार रुपयांची तीन किलो चांदीचे तयार दागिने, त्यामध्ये पैंजण, हातातील ब्रेसलेट, करदोडे, जोडव्या, अंगठ्या असे तर एक लाख रुपये किमतीचे पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे मोड, दहा हजार रुपये किमतीचे बेंटेक्सचे दागिने आणि सात हजार रोख रक्कम, पाच हजार रुपये किमतीच्या सी सी टी व्हीचा डी व्ही आर मशीन असे एकूण दोन लाख बहात्तर हजार रुपये असे रोख रकमेसह चोरट्यांनी लंपास केले. सदर घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी पाहणी केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार करीत आहेत.
कवठेमहांकाळ येथे मल्लिकार्जुन मंदिर शेजारी आमचे ज्वेलर्स आहे. त्यामध्ये रात्री दोन ते दोन तीसच्या दरम्यान अज्ञाताकडून चोरटी झाले चोरी झालेली आहे. त्यामध्ये साधारणतः दीड लाख म्हणजे तीन किलोच्या आसपास चांदीचे दागिने चोराने नेलेले आहेत. पंचवीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, बेंटेक्सचे दागिने तसेच रोख रक्कम अ, एक दहा हजार रुपयेपर्यंतची C C T V, D V R machine हेही ते घे जात्यावेळी घेऊन गेलेले आहेत. अशा प्रकारे साधारणतः दोन लाख बहात्तर हजाराच्या आसपासचा ऐवज चोरट्याने लंपास केलेला आहे.
अ, तुमचं नाव?
मी वसंत भोपाल जंगम, योगेश भोपाल जंगम यांचे भाऊ.
C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.